नमस्कार मंडळी, आई वडील आई वडील हे आपल्या जिव्हाळीचे जिव्हाळीचे असतात आणि त्यांचे मोल कुणीही विसरू शकत नाही. तर ऐका, आईचे मोल कसे लावाल, बाबांचे त्याग कसे करा कसे मोजाल, कसा लावाल तुम्ही अंदाज? आई आहे स्वर्ग, बाबा आहे दरवाजा. आईने ध्येय तुझा घडविला, बाबाने कष्टाने तो वाढविला. आईने केले तुला संस्कार, बाबाने पेलवला तुझा भार. आईने घास तुला भरविला, बाबाने देह त्याचा झिजविला. सावली आईचा पदर झालास, घामात भिजून तो बाबा न्हाला. आई झिजली तुला तुला चंदन केला, तुझ्यासाठी बाबा घोडा झाला. आई ती जगली किती रात्र, बाबाने जोडले किती हात. पांग फेडशील किती दोघांचे, मोल लावशील कसे प्रेमाचे, कुणी मिळे कुणी मिळेल का तुझा पावा. आई आहे स्वर्ग, बाबा दरवाजा. आई बाबांनी स्वप्न सारून तुला नेले जगात तारून. त्याच्या कष्टाने तो उभा राहिलास, उपकार विसरून तू दगा केलास. तुझ्या हसण्यात गेले मस्त, तू निघालास त्यांना सारून. दोघे रडले ते पदर पसरून, बोलले जाऊ नको तो विसरून. दोघे करता तुझी मनधरणी, कुठे फेडशील तुझी ही करणी. दोघे जड झाले तुझे आईबाप, आता शब्दाच शब्दाचा सोडतो तुझा शब्दाचा सोडतो तू ताबा. तुझा उत्कर्ष दोघांनी केला, सारी माया विसरून तू गेलास. त्याचा आदर्श तू जरा घे जा. आई आहे स्वर्ग, बाबा आहे दरवाजा. तुझ्या मागे पळाली ती आई, विसरलास का तिथे ती अंगाई. आठवते का ती गोष्ट बाबांची, आटपाट गावच्या त्या राजाची. तुझ्यासोबत ते दोघे शिकावे, तुझ्या जि तुझ्या जिंकण्यात दोघांनी जिंकावे. आठवा आठव बाबा खेळण्यात हरायचा, माकड होऊन उड्या मारायचा. आई पदर पदरात घेऊन झोपायची, काळजीपोटी तुला टोकायची. आईचं दूध नको विसरूस तू, बाबांचा घाम नको विसरूस तू. तुझे पुरवीन हट्ट ते सगळे, तुझ्यासाठी दोघे ते जगले. त्याचे गुणगान सदा गात जा. आई आहे स्वर्ग, बाबा आहे दरवाजा. छेट ला ठेच लागेल तुला प पडशील, वेळ गेल्यावर तू रडशील. वेळ जाण्याआधी तो घे सावरुनी, चुका साऱ्या तुझ्या घे आवरुनी. आईबाबांच्या पायी लागुनी क कर तोबा, घे घे माफी मागुनी. त्याची सर ना कुणा येणार, त्याची त्याची जागा कुणी न घेणार. सुख आहे सारे सुख आहे सुख सारे मिळाले दोघांजवळी. देव ठेव फिरता आईबाबाच्या भोवती. जीवाचा त्याग दोघे करतील, जड जाऊन तुला म्हणतील मरतील सारे. सोड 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 माया ही सारी, हेच ध्येय तुझे हीच पंढरी. त्याच्या पायी सुखाने रहा. आई आई आहे तर बाबा आहे दरवाजा. आई आहे स्वर्ग तर बाबा आहे दरवाजा.